नमस्कार श्रोते हो, आजच्या भूमिका अंबा, अंबिका, अंबालिका यांच्या. अंबा सुरुवातीला महाभारतात अंबेला इतर दोन्ही भगिनींपेक्षा श्रेष्ठ मानली जाते. अंबा, अंबिका, अंबालिका या तिघही काशीराजाच्या कन्या होत. सत्यवतीच्या आज्ञेनुसार भीष्मराजांनी स्वयंवरातून तिघींचे अपहरण केले. ते इतर राजांशी युद्ध करूनच केलेले आहे. विचित्रवीर्याशी त्याचा त्यांचा ते विवाह करणार होते. येथूनच एक सूडकथा महाभारतात सुरू झाली. अंबा ही सुडाने पेटलेली मानिनी, शापित मानिनी होती. तिने मनोमन शाल्वराजाला वरलेले होते. तिने भीष्माला तसे सांगितलेही, परंतु फासे उलटे पडले. भीष्माने मोठ्या सन्मानाने तिला शाल्वाकडे परत पाठविले, परंतु त्याने तिचा स्वीकार केला नाही, कारण तिचे हरण करून ती एक रात्र हस्तिनापुरात राहिली होती व दुसऱ्याचे दान त्याला नको होते. माघारी हस्तिनापूरला ती आली व भीष्माला म्हणाली, तुम्ही इतरांचा पराभव करून माझे हरण केले, आता तुम्हीच माझे पाणीग्रहण करावे. परंतु भीष्म प्रतिज्ञेमुळे तिची विनंती अस्वीकार झाली. तेव्हा क्रोधित अंबा परशुरामाच्या आश्रमात गेली. ऋषी परशुरामांनी भीष्माची समजूत घालण्याचा प्र विफल प्रयत्न केला, पण यशस्वी झाले नाही. दोघात घनघोर युद्ध झालं. तेव्हा देवीला मध्यस्थी करावी लागली आणि येथूनच महाभारताच्या सुडाची नांदी सुरू झाली. अंबा महादेवाची तपस्या करण्यासाठी वनात निघून गेली. तिने महादेवाकडून वरदान मिळवले की भीष्माच्या मृत्यूची ती कारण ठरेल. त्यानंतर तिने आत्मदहन केले आणि द्रुपदाच्या घरी शिखंडीच्या स्वरूपात तिचा जन्म झाला. तिचा हेतू भीष्माचा बदला हाच. तिचा काहीही दोष नसताना तिला जीवन संपवावे लागले होते. तिचे जीवन उद्ध्वस्त झाले होते. अंबा ही कठोर, मजबूत इराद्याची स्त्री होती. महिला सशक्तीकरणाचं ती एक प्रतीक होती. ती एक कुशल योद्धाही होती. आपल्या अधिकाराबद्दल ती सतत जागरूक असे, म्हणून ती श्रेष्ठ ठरली. दुसरी भगिनी अंबिका, काशी नरेशाची मधली कन्या, राजकुमारी, परंतु दुर्दैवी.
वास्तविक बघता अंबिकेचा अर्थ आहे मा दुर्गा, जननी. परंतु महाभारतातील हे एक उपेक्षित पात्र आहे. हस्तिनापूरचा राजा विचित्रवीर्याचा विवाह या तिघी बहिणींशी व्हावा असं सत्यवतीला वाटत होतं. परंतु पूर्व वैमनस वैमनस्यामुळे विवाहाची आणि स्वयंवराची आमंत्रणं हस्तिनापूरला पोहोचली नाही. भीष्मराज इतर सर्व राजांचा पराभव करून बळाने तिघही बहिणींचे अपहरण करून आईच्या आदेशावरून अंबिका आणि अंबालिकेचा विवाह विचित्रवीर्याशी करतात. लग्नानंतर लगेचच क्षयामुळे विचित्रवीर्याचा मृत्यू होतो. कुरुवंशाची निरंतरता सुनिश्चित करण्यासाठी, वंश टिकून राहण्यासाठी, पुत्रप्राप्तीसाठी सत्यवतीने नियोग धारणा करण्यासाठी अंबिकेला आपला ज्येष्ठ श्रेष्ठ पुत्र व्यास महर्षी यांच्याकडे पाठवले. व्यास महर्षींचे उग्र रूप पाहून अंबिका घाबरली. तिने डोळे मिटून घेतले आणि त्यामुळेच की काय तिचा पुत्र आंधळा निपजला आणि तशी आकाशवाणीही त्यावेळेस झाली. तोच तिचा पुत्र म्हणजे धृतराष्ट्र होय. नशिबापुढे जाता येत नाही हेच खरे. काशी नरेशाची सगळ्यात धाकटी कन्या, राजकुमारी असूनही कमनशिबी, लाजाळू, अंतर्मुखी आणि महाभारतातील एक उपेक्षित स्त्री, जिचा कुठेही उल्लेख आढळत नाही. अंबिका व अंबालिके अंबिका व अंबालिकासोबत घडलेले प्रसंग, कौटुंबिक नातेसंबंध व कुरुवंशाच्या उत्तराधिकाच्या स बाबतीत संघर्षित ठरले. शेवटी कुरुक्षेत्र युद्धाचे कारण ठरले. राणी सत्यवतीने अंबालिकेला सुद्धा आपल्या ज्येष्ठ पुत्राकडे नियोग धारणेसाठी पाठवले असता महर्षी व्यासांचे ते रूप, लालबुंद डोळे, उग्र रूप, वाढलेल्या जटा पाहून ती घाबरली, लज्जेने पिवळी पडली आणि परिणामी तिचा पुत्र पिलिया स्वरूप झाला, जो पांडू म्हणून ओळखला गेला. महर्षी व्याद वेदव्यासांनी भविष्यातील घडामोडींचे भान महाभारत लिहिताना ठेवले होते. त्यांनी सत्यवती, अंबिका, अंबालिका यांना तपश्चर्येसाठी वनात पाठवून दिले. शेवटी तेथेच त्यांना शरीराचा त्याग करावा लागला. कौटुंबिक दोन फांद्यामधील संघर्ष व शत्रुता महाभारत महाकाव्याचा गाभा आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.